उपमुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी लाडक्या बहिणींनी सोडली जागा. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सभेचं नियोजन आज Parbhani शहरातील महात्मा फुले शाळेच्या मैदानात करण्यात आले होते. या सभेचं आयोजन माजी नगरसेवक अक्षय देशमुख यांच्या वतीनं करण्यात आले होते. आज आयोजित सभेत विविध पक्षातील जवळपास 15 माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. या सभेस संबोधण्यासाठी अजितदादांनी भाषणाची सुरुवात केली होती. यावेळी त्यांनी बोलताना लाडक्या बहीण योजनेसंदर्भातही सांगितले. मात्र अजितदादांचं भाषण सुरू असतानाच लाडक्या बहिणींनी सभास्थळावरून निघण्यास सुरुवात केली व पाहता पाहता अनेक खुर्च्या रिकाम्या झाल्या. याच दरम्यान Parbhani शहरातील लहुजी नगर येथील एका अल्पवयीन मुलीवर काही दिवसांपूर्वी अत्याचार झाला. ही बाब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या लक्षात आणून देण्यासाठी काही मुली त्या संदर्भातले पोस्टर घेऊन सभेमध्ये उभ्या होत्या. मात्र याकडे कुणीही लक्ष दिलं नाही.
झुडकारला पाहिजे. त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी पण कुणाच्या राजकीय दबावापोटी चुकीची कामं करता कामा नये. शेवटी हे महायुतीचं सरकार आहे, त्याच्यामध्ये चांगल्याला चांगलं म्हणायची आमची सगळ्यांची तयारी आहे, मानसिकता आहे. स्वच्छ चांगला कारभार झाला पाहिजे. समाजाला जे काही सांगितलं, जे काही वेडवाकडं झालं असेल, ज्यांनी केलं असेल त्याची आपण चौकशी करू. तेव्हा दोषी असेल त्याला आपण शासन करू. पुन्हा राजेश, तुलाही तेच काम करायचंय आणि हे काम करत असताना लोकांच्या प्रश्नाची बांधिलकी ही मात्र कुठं कमी पडता कामा नये, हे पण आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये. हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, Parbhani.
Loknayak news.